लॉटरी किंगच्या खात्यातून जिथं कंपनीला नफा नाही काही, त्याकडून तेराशे कोटी रुपयाची देणगी दिली गेलेली आहे. कशा करता? तर देशामध्ये लॉटरीला परवानगी द्या, जुगाराला परवानगी द्या आणि नरेंद्र मोदी सरकारनं त्या लॉटरी किंग फ्युचर गेमिंग कंपनीकडून बरीच मोठी रक्कम घेतलेली आहे आणि या देशामध्ये जुगाराला अधिकृत परवानगी दिलेली आहे, लॉटरीला अधिकृत परवानगी दिलेली आहे. युवकांना रोजगार काही मोदी सरकारला देता येणार नाही, पण मोदी सरकार सांगतंय की आता मुलांना जुगार खेळायला सांगा तुम्ही, आणि मग जाहिरातीत येतं की जुगार खेळला तर हे कदाचित ही सवय लागू शकते वगैरे जाहिरातीमध्ये येते. म्हणजे मला पालकांना विनंती करायची आहे की आपल्या देशामध्ये जुगाराविरुद्ध, लॉटरीविरुद्ध कडक कायदे होते. आता मोदी सरकारनं निवडणुकीकरता राजकीय देणगी घेऊन ह्या आपल्या देशामध्ये जुगार चालू केलेला आहे, हे आपल्या सर्वांना मान्य आहे का? आणि अशा प्रकारे आता निवडणूक आयोगाच्याकडून तर नाही, पण सर्वोच्च न्यायालयाकडून निवडणूक आयोगाला सांगितलं की सगळी माहिती तुमच्या वेबसाईटवर ठेवा. प्रचंड मोठी माहिती, कुठल्या पक्षाला किती पैसे कोणी दिले, का दिले, ही माहिती पुढे येते. त्यामुळे दुसरी अशी बाब पुढे आलेली आहे की ईडीची रेड टाकायची, सीबीआयची रेड टाकायची आणि चार पाच दिवसामध्ये त्या पार्टीकडून मोठी देणगी निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून घ्यायची. हेच नेक्सस आता हाही उघड झालेला आहे. म्हणजे कशा प्रकारे आज जगातलं सर्वात मोठं एक्स्टॉर्शन, खंडणी वसुलीचं रॅकेट हे नरेंद्र मोदी सरकार चालवत होतं, हे आता सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे उघड झालेलं आहे. आणि ही लोकशाही आता तुम्ही या सगळ्या पाशवी बहुमताच्या आधारावर, पाशवी निधीच्या आधारावर जो बेकायदेशीर पद्धतीने गोळा केलेला आहे, जो कंपन्यांना धमक्या देऊन गोळा केलेला आहे, त्या निवडणुकीच्या आधारावर आणि आमचे निवडणुकीतले बँकेतले सगळे फंड हे गोठवून ठेवून तुम्ही आता निवडणूक लढा म्हणून सांगताय. मला आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मतदारांना, जनतेला निवड विनंती करायची आहे की आम्हाला किती अडचणी आल्या, आम्ही त्या अडचणीतून मार्ग काढू, पण शेवटी ही निवडणूक जनतेनं आपल्या हातात घेतली पाहिजे. आमच्याकडं देणगीची आता बँकेची खाती गोठवल्यामुळं सर्वसामान्य नागरिकांना आमची विनंती की आपण रुपया, दोन रुपये, दहा रुपयाच्या रूपानं देणगी उभा करा, आपल्या आपण खर्च करा, पण ही निवडणूक जनतेनं आपल्या हातात घेऊन या देशातली हुकुमशाही वाचवली पाहिजे. हुकुमशाहीकडे देश चाललेला आहे आणि या देशातली लोकशाही कायम ठेवली पाहिजे. काही दिवसापूर्वी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांना त्यांच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये त्यांचे पाचव्यांदा त्यांचा विजय झाला म्हणून अभिनंदन करण्याचा फोन केला. आपण सर्वांनी वर्तमानपत्रात वाचलं असेल. त्या औपचारिक प्रति-, प्रक्रिया असते, एक अध्यक्ष कोण निवडणुकीत विजयी केला तर त्याला अभिनंदन केलं. पण त्यांनी मग पुढची जी गोष्ट आहे ती आता जाहीरपणे काय आम्हाला कोणी सांगितले नाही, पण काय झालं ते तुम्हाला सांगतो मी की पुतीनला अठ्ठ्याऐंशी टक्के मतं पडली म्हणून मोदींनी त्यांचं अभिनंदन केलं. आणि म्हटलं तुमचं काय गुपित आहे, तुम्हाला अठ्ठ्याऐंशी टक्के मतं पडली. ते म्हटलं सोपं आहे, आमच्या विरोधात उमेदवार कोण नसला की मतं पडतात, तुमच्या विरोधात देखील कोणी उमेदवार ठेवूच नका. आणि त्याची प्रचिती काल आली. काल केजरीवालना त्यांनी तुरुंगात टाकलं, दुसऱ्या मुख्यमंत्री हेमंत सोरेनना टाकलं, तर केजरीवालना टाकलं. आता आमचे बाकी मुख्यमंत्री आहेत त्यांना मी सांगितले जरा काळजी घ्या, कारण आता पुतीननी सांगितल्याप्रमाणे विरोधी पक्ष नसताना किंवा विरोधी पक्षाचे हात बांधून पैसे गोठवून मग निवडणूक लढून मग जिंकायचं आणि मग तिसऱ्यांदा मी विजयी झालो असं सांगायचं. लोकशाहीला अत्यंत प्रचंड मोठा धोका निर्माण झालेला आहे आणि लोकशाही वाचवायची असेल तर काँग्रेस कार्यकर्त्यांना, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना ते आपली जबाबदारी ते काम करतायतच. अगदी खूप उत्साहाचं वातावरण पुण्यात आहे रवींद्र धंगेकरांना उमेदवारी मिळाल्यानंतर. परंतु सामान्य नागरिकांना जे कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते नाहीत त्यांना माझी विनंती आहे की आता या देशातली लोकशाही वाचवायचं काम हे सामान्य नागरिकांना करावं लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली महान राज्यघटना आपल्याला टिकवून ठेवायची असेल तरी निवडणूक जनतेनं हातात घेतली पाहिजे. आम्ही जर ताकदीने लढणारच आहोत, आमचे हात मागं बांधले असले तरी आमचा न्यायालयावर विश्वास आहे, घटनेवर विश्वास आहे की कितीही बेकायदेशीर कायदे नरेंद्र मोदींनी आमच्यावर लादले, आमच्यावर प्र-, किती अत्याचार करायचा प्रयत्न केला वेगवेगळ्या माध्यमांनी, तरी देखील आम्ही डगमगणार नाही. आम्ही या निवडणुकीला ताकदीनं सामोरं जाणार आहे. आणि मला खात्री आहे हे जे काही प्रकार चाललेले आहेत, महाराष्ट्राची जनता या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला प्रचंड मोठ्या बहुमतानं आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.